कवयित्री कोण आहे?
इंदिरा संत.
इंदिरा संत. मराठीतल्या या एक थोर कवयित्री आहेत. त्यांचा जन्म आहे 1914 ते 2000. स्त्री मनाचा हळुवारपणा व्यक्त करणाऱ्या कवयित्री. शेला, मेहंदी, मृगजळ, रंगबावरी, बाहुल्या, गर्भरेशीम इत्यादी कविता संग्रह, तसेच अंगत पंगत, गवत फुला, मामाचा वाडा एक बालकविता संग्रह प्रसिद्ध. श्यामली, कदली आणि चैतू हे कविता संग्रह प्रसिद्ध आहे. आता या कवितेमध्ये गवत फुला रे गवत फुला, गवत केव्हा फुलतं बाळांनो? शाबास. पाऊस पडला म्हणजे गवत फुलतं. आता सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये खरे ऋतू किती? आपण किती ऋतू मानतो? कोणकोणता ऋतू? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. उन्हाळा संपला म्हणजे काय सुरू होतो? आणि पावसाळा संपला म्हणजे? शाबाश. तर 7 जूनला, कधी? 7 जून, 7 जूनला मृग नक्षत्राला सुरुवात होते आणि ह्या मृग नक्षत्राला किंवा या मृग नक्षत्राला सुरुवात झाल्यानंतर खऱ्या अर्थाने पावसाला सुरुवात होते. जर 7 जूनलाच पाऊस आला तर शेतकरी असं म्हणतो की इथून पुढे पावसाचे दिवस चांगले आहेत. आणि जर तो पाऊस लांबला, संपूर्ण जून महिना जर कोरडा गेला तर एखाद वेळेस दुष्काळाची दाट शक्यता असते. हे सगळे अंदाज बांधलेले असतात. आणि मग जून महिन्यामध्ये 7 जूनला ज्यावेळेस पहिला पाऊस पडतो त्यावेळेस ही तापलेली जी काही जमीन असते ही जमीन तृप्त व्हायला सुरुवात होते आणि मग त्या जमिनीचा म्हणजे मातीचा काय येतो? सुगंध येतो, सुगंध दरवळतो. मातीचा वास येतो की नाही? सगळ्या फुलांपेक्षा, सगळ्या सेंटपेक्षा सगळ्यात चांगला वास कोणाचा असतो? मातीचा. कारण ती तापलेली माती भिजते आणि भिजलेली माती काय करते? या पृथ्वीवर एक प्रकारचा सुगंध सोडते किंवा सुगंध तिचा दरवळतो आणि या सुगंधाच्या आतच काही बीज लपलेले असतात.
आणि मग पाऊस एकदा सुरू झाला, दोन चार पाऊस झाले, एखाद्या वेळेस ऊन पाऊस ऊन पाऊस सुरू झाला म्हणजे हळूहळू हे गवताचे कोंब, माळरानावरचे गवताचे कोंब काय होतात? अंकुरित होतात. आणि अंकुरित झालेले गवताचे जे काही कोंब आहेत त्या पृथ्वीवर जणू एक प्रकारचा ही पृथ्वी काय झालेली आहे, हिरव्या शालू, या पृथ्वीने हिरवा शालू एक प्रकारचा परिधान केलेला आहे. आणि परिधान केल्यामुळे त्या कवयित्रीला त्या ठिकाणी इंदिरा संत यांना लहानपणीची एक कविता सुचलेली आहे. ती काय म्हणते बघा, ही कविता अशी आहे, तिची चाल आपण लावूया, माझ्या मागे म्हणायचं. रंग रंगुल्या सान सानुल्या,
रंगरंगुल्या सानुल्या,
गवत फुला रे गवत फुला,
गवत फुला रे गवत फुला,
असा कसा रे मला लागला,
असा रे मला लागला,
सांग तुझा रे तुझा लळा,
सांग तुझा रे तुझा लळा,
मित्रा संगे माळावरती,
मित्रा संगे माळावरती,
पतंग उडवीत फिरताना,
पतंग उडवीत फिरताना,
तुला पाहिले गवतावरती,
तुला पाहिले गवतावरती,
झुलता झुलता हसताना,
झुलता झुलता हसताना,
विसरून गेलो पतंग नदीचा,
विसरून गेलो पतंग नदीचा,
विसरून गेलो पतंग नदीचा,
विसरून गेलो पतंग नदीचा,
विसरून गेलो मित्राला,
विसरून गेलो मित्राला,
पाहून तुझला हरपून गेलो,
पाहून तुझला हरपून गेलो,
अशा तुझ्या रे रंग कळा,
अशा तुझ्या रे रंग कळा,
हिरवी नाजूक रेशीम पाती,
हिरवी नाजूक रेशीम पाती,
दोन बाजूला सळसळती,
दोन बाजूला सळसळती,
नीळ निळुली एक पाकळी,
नीळ निळुली एक पाकळी,
पराग पिवळे झगमगती,
पराग पिवळे झगमगती,
तळी पुन्हा अनगोजिरवाणी,
कळी पुन्हा अनगोजिरवाणी,
लाल पाकळी फुलली रे,
लाल पाकळी फुलली रे,
उन्हामध्ये हे रंग पाहता,
उन्हामध्ये हे रंग पाहता,
भान हरपुनी गेले रे,
भान हरपुनी
वारा होऊन रूप सानुले, खेळ खेळतो झोपाळा. रात्र ही ओली होऊन म्हणते, अंगाईचे गीत तुला, मलाही वाटे लहान होऊन, तुझ्याहून लहान रे, तुझ्या संगती सदा राहावे, विसरून शाळा घर सारे, तुझी गोजिरी शिकून भाषा, गोष्टी तुझला सांगाव्या, तुझे शिकावे खेळ आणखी, जादू तुझला शिकवाव्या. आबाळाशी हट्ट धरा हट्ट करावा, खाऊ खावा तुझ्या सवे, तुझे घालुनी रंगीत कपडे, फुलपाखरा फसवावे, रंग रंगुल्या सांद सांदुल्या, गवत फुला रे गवत फुला. असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इंदिरा संत लिखित गवत फुला रे गवत फुला ही कविता आज आपण म्हटली, चालीवर म्हटली. आणि या कवितेमध्ये कवितेचंच नाव असं दिलंय, गवत फुला रे गवत फुला. गवत फुलताना आपण बघतोय. गवत कधी फुलतंय पृथ्वीवर? पाऊस कधी सुरुवात होतोय? पावसाला सुरुवात कधी होते? 7 जून नंतर. 7 जूनला काय असतं? मृग नक्षत्र असतं. खऱ्या अर्थाने काय म्हणतात, पावसाला त्यावेळेस सुरुवात होते. आणि मग पावसाला सुरुवात झाली, मग ही पृथ्वी काय होते? तृप्त होते. उन्हाळ्यामध्ये रानं तापलेली असतात, जमीन तापलेली असते आणि ह्या तापलेल्या जमिनीवर धो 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 पाऊस पडला म्हणजे ती जमीन जशी जशी तृप्त होत जाते, म्हणजे जमिनीत जे काही पाणी मुरतं ते पाण्यापासून जी काही आतून गरम गरम वाफ जी काही येते त्या वाफेचा सुद्धा सुगंध आपल्याला जाणवतो. आणि मग अशा वेळेस कवयित्रीला एक सुंदर अशी माळरानावरची एक कविता सुचते. रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला. रंग रंगुल्या, वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या फुलाचे, वेगवेगळ्या झाडांचं हा जो काही परिसर आहे हा परिसर आता काय झालेला आहे? भरून गेलेला आहे. रंग रंगुल्या, वेगवेगळ्या रंगाने हा निसर्ग काय झाला आहे? भरून आलेला आहे. हे माळरान आता भरून आलेले आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे रंग मिसळलेले आहेत, वेगवेगळे फुलं त्याच्यामध्ये आहेत. कुठले कुठले फुलं आहे? छोटी छोटी फुलं असतात बघा, चिनी गुलाबाचे फुलं असतात. त्यानंतर गुडघेमोडीचा एक पाला असतो, त्याला सुद्धा बारीक असे फुलं आलेली असतात. अगदी छोटे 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 फुलं या माळरानावर काय असतात? पसरलेली असतात. हिरवे, पिवळे, नारंगी, केसरी असे वेगवेगळे फुलं कुठं असतात? त्या माळरानावर दिसतात. आणि ते कसं असतात? गवताच्या सानिध्यामध्ये असतात. आणि म्हणून कवयित्री असे म्हणते, रंग रंगुल्या सान सानुल्या. सान सानुल्या, सान सानुल्या म्हणजे काय? लहानातलं लहान, सान सानुल्या. बघा, सान सानुल्या. जसं आपण एखाद्या बाळाला सोन्या म्हणतो, मोन्या म्हणतो, बाळ म्हणतो, म्हणतो की नाही? तसं लहानातलं लहान हे गवताचं पातं, लहानातले लहान ही छोटी छोटी फुलं, यांना कवयित्रीने काय म्हणतंय? सान सानुल्या. रंग रंगुल्या सान सानुल्या, वेगवेगळ्या रंगाची फुलं, वेगवेगळ्या रंगाचं गवत, वेगवेगळ्या रंगाची ही पृथ्वी हळूहळू नटू लागलेली आहे, हिरवा शालू परिधान करू लागलेली आहे. आणि हिरवा शालू परिधान करत असताना बारीक बारीक छोटी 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 छान छान सानुले सानुले लहान लहान फुलं त्या माळरानावर तिला दिसतायत. गवत फुला रे गवत फुला, हा प्रसंग कसला आहे? गवत सुद्धा आता फुलायला लागले, बहरायला लागले. जसं लहान बाळ घरामध्ये रांगतं, रांगता रांगता ते चालायला लागतं, चालते की नाही? चालता चालता पळायला लागतं, पडता पडता पडतं आणि पुन्हा उठतं. तसं या निसर्गाचं सुद्धा आहे.
जेव्हा पाऊस पडतो तेव्हा हे गवत अंकुरित होतं. अंकुरित झालेलं गवत हळूहळू फुलतं, फुललेलं गवत बहरतं, त्याच्यावर छोटे मोठी बारीक बारीक फुलं येतात आणि मग तो जशी वाऱ्याची झुळूक येते तसं ते गवत काय होतं, हालतं. म्हणून कवयित्री असे म्हणते, रंग रंगुल्या सांग सांगुल्या गवत फुला रे गवत फुला. माळ रानावर एक मस्त सुंदर असं गवत फुललेलं आहे आणि मग या गवतामध्ये तुम्हाला मला प्रत्येकाला काय आवडतं? खेळायला आवडतं. आवडतं की नाही? संध्याकाळी आपण बरेच जण गार्डनमध्ये जातो, नाही म्हटलं तरी आपण शाळेच्या स्टेडियमवर जातो. शाळेच्या स्टेडियमवर आता पाऊस सुरू असल्यामुळे बरोबर लहान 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 गवत आता उगवून आलेलं आहे आणि मग त्या गवतामध्ये बसायला, उड्या मारायला, त्या फुलांमध्ये वावर जे आपल्याला फिरताना खूप आनंद होतो. आपल्या शाळेच्या परिसरामध्ये एक मोठं ग्राउंड आहे, त्याच्या अलीकडे एक काय आहे, एक छोटंसं गार्डन तयार केलेलं आहे. त्या गार्डनमध्ये सुद्धा छोटी छोटी फुलं आहेत. संपूर्ण शाळेमध्ये आपली फुलझाडी भरपूर आहे आणि आपल्या झेंडा ग्राउंडवर तर एकदम छान दृश्य दिसतं, दिसतं की नाही? तर हे सगळं बारीक बारीक गवत आहे ना, हे ज्यावेळेस फुलायला लागतं त्यावेळेस जसं सुंदर दिसतं तसंच तुमच्यासारखी लहान मुलं ज्यावेळेस शाळेत येतात आणि शाळेमध्ये अभ्यास करून मोठी होतात त्यावेळेस आम्हाला किंवा तुमच्या आईवडिलांना, समाजातील प्रत्येक घटकाला खूप आनंद होत असतो. कारण तुमच्यासारखे लहान मुलं हीच गवत फुलांसारखी फुलणारी असतात आणि ही मुलं ज्यावेळेस ज्या दिवशी फुलतील, फुलासारखे फुलतील, फुलासारखा आनंद उपभोगतील, एखाद्या माळरानावर जाऊन आपलं मन मोकळं करतील, त्यावेळेस कवयित्रीला जशी कविता सुचली गवत फुला रे गवत फुला, तसं तुमच्या बौद्धिक क्षमतेला आकार मिळेल. एक प्रकारे उज्ज्वल असं भविष्य तुमच्या डोळ्यासमोर, उत्साहित असं वातावरण असेल आणि या वातावरणामध्ये अशी जर कविता आपण शिकलो तर ती काय होईल, कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहील. राहील का नाही? हा, पुढची ओळ काय म्हणते, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. लळा कोणाला, लळा कोण लावतो? आई आपल्या बाळाला लळा लावतो, बाळ आपल्या आईला लळा लावतो, बाळ आपल्या बाबांना लळा लावतो, घरातल्या प्रत्येकाला लळा लावतो. लावतो का नाही बाळ? लळा लावणे म्हणजे काय करणे? प्रेम करणे. लळा लावणे म्हणजे काय व्यक्त करणे? प्रेम व्यक्त करणे. लळा लावणे वाक्प्रचार आहे. लळा लावणे प्रेम व्यक्त करणे. लळा लावणे म्हणजे प्रेम व्यक्त करणे. मग आपण प्रेम कोणावर व्यक्त करताय का आता?
या माळरानावर फुललेल्या गवतावर आपण जाऊन खेळतो आणि खेळल्यामुळे आपण त्या गवतावर, त्या माळरानावर किंवा आपल्या स्टेडियमवर जे काही बारीक गवत उगवलेलं आहे आणि त्या उगवलेल्या गवतामध्ये आपण संध्याकाळी मनसोक्त खेळतो. म्हणजे आपल्याला ही पृथ्वी काय करते? खेळण्यासाठी प्रोत्साहित करते, वातावरण तयार करते की ये बाबा संध्याकाळी स्टेडियमवर या, मन मोकळं असं सुंदर असं सुंदर असं वातावरण असतं. आणि या वातावरणामध्ये बरेच विद्यार्थी खो खो खेळतात, कबड्डी खेळतात, भूतपुतळा बॅट बॉल खेळतात, काही विद्यार्थी सायकली चालवतात आणि त्यांना संध्याकाळी झाली तरी घरी जाण्याची इच्छा होत नाही, कारण ते स्टेडियम, तो परिसर, तो उत्साह तुम्हाला काय करतो? लळा लावतो आणि पुन्हा पुन्हा लळा लावतो. एका दिवशी तुम्ही स्टेडियमवर गेला, त्या पटांगणावर गेला, खेळला, त्याच्यावर तुमचं मन समाधान होत नाही. रोज तुम्ही शाळेत येता आणि शाळेतल्या मधल्या सुट्टीमध्ये या हिरव्यागार गवतामध्ये खेळण्यामध्ये जसा तुम्हाला आनंद मिळतो, तसाच या डोंगरावर कवयित्रीला सुद्धा काय मिळालेला होता? एक आनंद मिळालेला होता. आणि त्या आनंदातूनच कवयित्रीच्या तोंडून हे शब्द बाहेर पडले. कुठले? गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला, सांग तुझा रे तुझा लळा. लळा लागलेला आहे. मित्रासंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना. माळावर काय असतं? पतंग उडवतात लोक. तुमच्यासारखे विद्यार्थी दूर माळावर जातात म्हणजे तिथं तुम्हाला कोणीही व्यत्यय निर्माण करत नाही. आणि मग त्या माळावर जाऊन काय करतात? पतंग उडवण्याचा कार्यक्रम करतात. पतंग कधी उडवतात? शक्यतो संक्रांतीला उडवतात, पण संक्रांतीच्या अगोदर हे माळरान फुललेलं आहे. आणि मग अशा मोकळ्या माळरानावर पतंग उडवायला सुद्धा खूप खूप काय ते मजा येते. आणि म्हणून हा आनंद उपभोगण्यासाठी मुलं या मोकळ्या माळरानावरती फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता असताना. कोणाला पाहिलं? पतंग उडवणाऱ्या मित्राला. कसं पाहिलं? तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता असताना. जसं पतंग दोऱ्याच्या साहाय्याने आकाशामध्ये वर जातं, तसं पृथ्वीच्या सानिध्यात किंवा या माळ रानावर जे काही गवत आहे, हे गवत ज्यावेळेस झुलतं, हवेच्या साहाय्याने ते झुलतं, आणि ज्यावेळेस ते झुलतं त्यावेळेस ते काय करतं? हसतं. ज्यावेळेस गवत झुलतं त्यावेळेस ते काय करतं? हसतं. म्हणजे त्याला आनंद झालेला असतो. जसं तुम्हाला शिकवता शिकवता एखादा विनोद सांगितला तर तुम्ही कसं हसता, तसं त्या गवताला सुद्धा ही वाऱ्याची झुळूक काय करते? हसवण्याचं काम करते.
आणि म्हणून कवयित्री असं म्हणते, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता असताना, विसरून गेलो पतंग नभीचा. नभीचा म्हणजे नभा, नभ म्हणजे आकाश, नभीचा म्हणजे आकाशाचा, नभीचा म्हणजे आकाशाचा, नभीचा म्हणजे काय? आकाशाचा. आकाशामध्ये कोण गेलेलं आहे? पतंग गेलेला आहे. विसरून गेलो पतंग नभीचा. आकाशामध्ये गेलेल्या पतंगाला मी विसरून गेलो, पण पृथ्वीवर असलेलं हे जे काही गवत आहे हे ज्यावेळेस असं इकडे तिकडे डोलतंय, वाऱ्याच्या साहाय्याने डोलतंय, त्यावेळेस कवयित्रीला असं वाटतंय की आपण या पतंगाला विसरून गेलेलो आहोत. विसरून गेलो मित्राला. पतंग उडवणाऱ्या मित्राला सुद्धा दुसरा मित्र काय करतोय? विसरून गेला. कारण काही मुलं त्या पतंगाकडे बघतायत, पण काही मुलं त्या निसर्गातल्या गवताकडे सुद्धा बघतायत आणि ते गवत सुद्धा काय करतंय? पतंगासारखं असं हलतंय. आणि त्यामुळे हसता हसता ते बघणं खूप छान होतं. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंग कळा. तुला पाहून मी हरकून गेले. हरकून जाणे आनंदित होणे. हरकून जाणे म्हणजे काय? आनंदित होणे. तुला बघता बघता मी एवढा हरकून गेलेलो आहे की मला आता तुझा सुद्धा विसर पडत चाललेला आहे. आणि ह्या तुझ्या जे काही वेगवेगळ्या रंगकडा आहेत, सप्त रंगांचे जे काही फुलं वेगवेगळ्या ठिकाणी दिसत आहेत, यामुळे मी या रंगकळा ज्या काय आहेत या बघता बघता अगदी पतंग उडवणाऱ्या मित्राला सुद्धा आम्ही काय करतोय? विसरून गेलेलो आहे. एवढी ताकद या निसर्गामध्ये असते, या हिरव्यागार वनराईमध्ये असते. म्हणून ह्या वनराईमध्ये खेळत असताना आपल्याला खूप खूप आनंद होतो, कारण आनंदासाठी आपण जगतो आणि जगता जगता आपण काय करतो? आनंद उपभोगतो. आनंद उपभोगत असताना निसर्ग माणसाच्या मनावर एक प्रकारचा काय करतो? परिणाम करतो. आणि म्हणून ही कविता चेतन गुणोक्ती अलंकारामध्ये कवयित्रीने लिहिलेली आहे. कारण माणसावर कोणाचा परिणाम होतो? निसर्गाचा परिणाम होतो. आणि निसर्ग ज्यावेळेस माणसासारखा वागतो त्यावेळेस एखादी निर्जीव वस्तू सजीव सारखी वागते, त्यावेळेस काय होतो? चेतन गुणोक्ती या कवितेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं शब्द आलेले आहेत. गवत फुला रे गवत फुला, त्यानंतर रंग रंगुल्या सान सानुल्या, रंगाचे रंग रंगुल्या, रंगाचे वेगवेगळे प्रकार, रंग रंगुल्या, सान सानुल्या, रंग रंगुल्या सान सानुल्या, गवत फुला रे गवत फुला. अशा पद्धतीने हे गवत कसं आहे, लहान लहान गवत फुलत जाते. फुललेल्या गवतावर छोटे छोटे फुलं येत आहेत. छोटे छोटे फुलं आल्यानंतर ते गवत त्या सृष्टीचं सौंदर्य वाढवतंय, त्या माळरानाचं सौंदर्य वाढवतंय. माळरानाचं सौंदर्य वाढवल्यामुळे आमचा मित्र जो काही पतंग उडवायला गेलेला आहे, आकाशाच्या दिशेने त्याचं पतंग उडतंय, पण वाऱ्याची झुळूक आली आणि ते गवताचं जे काही गवत ज्यावेळेस डुलायला लागलं, डुलता डुलता त्याच्यावर जे काही वेगवेगळे फुलं आहेत ते वाऱ्याच्या साहाय्याने डुलायला लागले. त्यावेळेस मी या फुलांच्या वेगवेगळ्या रंगकळा बघितल्या आणि माझा मित्र नेमका काय करतोय हे सुद्धा मी विसरून गेलो. एवढी ताकद या निसर्गामध्ये फुललेल्या गवतामध्ये असते असं कवयित्री इंदिरा संत म्हणताय. समजलं इथपर्यंत? आता पुढचं कडवं बघा. हिरवी नाजूक रेशमी पाती दोन बाजूला सळसळती. पाण्यांचा आकार दिलेला आहे, पानं. हिरवी नाजूक दोन पाती. बहिणाबाई चौधरींची एक कविता आहे. त्या कवितेमध्ये असं म्हणतंय की निसर्गाने एवढी व्यवस्थित रचना केलेली आहे पानांची. दोन पानं ज्या वेळेस हवेच्या साहाय्याने एकमेकाला ठोकली जातात त्यावेळेस ते पानं जणू काय करतात, टाळ्या वाजतात. दोन पानं ज्यावेळेस एकमेकाला, असं झाड असतं, ते पानं काय होतात, असे एकमेकाला ठोकली जातात. आणि मग त्यावेळेस या निसर्गामध्ये एवढी ताकद आहे. आणि म्हणून कवयित्री असं म्हणते, हिरवी नाजूक रेशमी पाती दोन बाजूला सळसळती. सडसड करणारं पान म्हणजे काय, जणू एक प्रकारचा टाळ्यांचा आवाज. नीळ निळुली एक पाकळी पराग पिवळी झगमगती. निळी आणि पिवळी ही त्या गवताच्या पातावर किंवा झाडावर वेलीवर आलेली ही जी काही दोन दोन वेगवेगळ्या रंगांची फुलं आहेत. निळ निळुली, निळं एखादं फुल आलेलं आहे, पिवळी फुलं आलेली आहेत. निळे पिवळे हे सगळे फुलं काय करतायत, सडसडतायत आणि त्यांच्यामधनं एक मधुर असा आवाज उत्पन्न होतोय.
पराग पिवळे झगमगती तडी पुन्हा अनगोजिरवाणी लाल पाकळी फुलली रे. याच्यामध्ये एक लाल पाकळी अशी मध्येच फुलताना दिसते. आणि मग उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपून गेले रे. आता श्रावण महिना सुरू होईल 25 तारखेनंतर. श्रावण मासी हर्ष मानसी वरदाते चोहीकडे, क्षणात एकी सरसर कळी क्षणात ऊन पडे. श्रावण मास नावाची एक कविता आहे बालकवीची, ती सुद्धा निसर्गावर आधारित आहे. आणि मग ज्यावेळेस ऊन पडतं आणि आपण त्या माड रानावर खेळतो, ते फुलं एवढी सुंदर दिसतात. आणि मग आता या विज्ञान युगामध्ये आपल्याला मोबाईलच्या साहाय्याने आपला फोटो काढावासा वाटतो, कारण हा कुठलाही स्टेज किंवा डेकोरेट तयार केलेला नाही. हे निसर्गाच्या सानिध्यामध्ये फक्त पाऊस पडल्यामुळे एवढा बदल होत असतो. आणि हा बदल कवयित्रीने व्यवस्थितपणे टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे या उन्हामध्ये ज्यावेळेस आपण खेळतो, बागेत म्हणजे या माळरानावर खेळतो, त्यावेळेस आपण भान हरपून खेळतो आणि जीवनाचा व्यवस्थित आनंद उपभोगत असतो. अशा प्रकारे गवत फुला रे गवत फुला या कवितेतले दोन कडवे आज आपण या ठिकाणी संपवलेले आहेत. राहिलेली कविता आपण पुढच्या तासाला घेणार आहोत, पण त्याच्या अगोदर काही छोटे छोटे प्रश्न तुम्हाला विचारतो. गवत रंग रंगुल्या सान सानुल्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. कवयित्रीला या गवत फुलाचा लळा कसा लागला बाळांनो? कवयित्रीला हा लळा कसा लागला माळ रानावर जाऊन?
माळावर पतंग उडवताना.
अजून कोण सांगतं लळा कसा लागला? हा, हिरव्यागार गवतामध्ये जाण्याचा लळा कसा लागला? लळा म्हणजे काय?
रेशीम पाती सरसरती.
लळा
पावसाच्या सुगंधाने.
हा, पावसाने सुरुवात केली आणि त्यामुळे काय झालं? पाऊस पडला. पाऊस पडल्यामुळे काय झालं? संपूर्ण धरती, संपूर्ण माळरान कसं झालं? हिरवगार झालं.
हिरवगार.
आणि हिरव्यागार माळरानावर काय फुललेलं आहे?
गवत.
गवत फुललेलं आहे. आणि हे गवत म्हणजेच काय? हिरवा परिधान, हिरवा शालू परिधान केलेली ही धरती. म्हणजेच एखादी स्त्री जशी नटते, हिरवा शालू परिधान करते आणि परिधान केल्यानंतर तिच्या सौंदर्यामध्ये भर पडतो, तसं एक पाऊस पडला आणि माळ रानावर काय तयार झालं? गवत उगून आलं. आणि हे गवत काय करतंय? कवयित्रीला लळा लावतोय. जसं आपल्याला सुद्धा खेळण्यासाठी संध्याकाळी ग्राउंडवर गेल्यानंतर असं छोटं छोटं गवत असलं म्हणजे ते गवत आपल्याला काय करतं? लळा लावतं. आलं लक्षात? पावसामुळे काय झालं? माळरान हिरवगार झालं आणि कवयित्रीला माळरानाचा लळा लागला.
मित्रासंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता असताना. झुलता झुलता काय पाहिलं कवयित्रीने? झुलता झुलता काय पाहिलं? अजून?
हिरवगार गवत.
हा, अजून?
फुलं व हिरवेगार माळवा.
अजून काय पाहिलं? पतंग उडवीत फिरताना, पतंग उडवीत फिरताना कवयित्रीने माळरानावर काय काय बघितलं? कोण सांगत? सांगितलं तुम्ही बरोबर उत्तर. हा.
निळं ढग, फुल, हिरवगार, पतंग, गवत.
गवत, गवत, फुल. दिसतंय ना चित्रामध्ये? दिसतंय ना?
हो.
तर ह्या गोष्टी कवयित्रीने पाहिल्या आहेत. विसरून गेलो पतंग नदीचा, विसरून गेलो मित्राला. या माळरानावर गेल्यानंतर कवयित्री कोणाकोणाला विसरले?
मित्राला.
कोणाकोणाला विसरले?
मित्राला, शाळेला, घराला.
घराला. अजून? हा?
आपल्या मनातील जेवढं होतं ना ते बाजूला ठेवून आपल्या पतंगाला, मित्राला, घराला, शाळेला.
शाबाश. पतंगाला, मित्राला, घराला, शाळेला कवयित्री विसरून गेली. कुठं, कशामुळे विसरून गेली?
गवत.
गवत फुल्यामुळे, माळरानावर गेल्यामुळे. कारण तिथं काय मिळाला तिला? आनंद मिळाला. काय मिळाला?
आनंद.
आनंद मिळाला. आणि ज्या ठिकाणी माणसाला आनंद मिळतो त्या ठिकाणी माणूस काही गोष्टी विसरून जातो. तसं कवयित्री त्या ठिकाणी विसरून गेलेली आहे. पाहून तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. काय पाहून, कोणती गोष्ट पाहून कवयित्री हरकून गेली? कोणती गोष्ट पाहून कवयित्री हरकून गेली?
हिरवं गवत व वेगवेगळ्या रंगाची फुले.
हा, रंगकळा.